नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रभू रामचंद्र मांसाहारी होते असे अकलेचे तारे तोडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पूर्ण देशात आग लावली आहे. शिर्डीमध्ये शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचं शिबिर सुरू आहे. त्या शिबिरात बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी हे स्फोटक वक्तव्य केलं आहे. वादग्रस्त, कमालीचं वादग्रस्त. म्हणजे आव्हाड म्हणतात की बुवा रामचंद्र 14 वर्ष वनवासात होते, तर मग ते शाकाहारी कसे असू शकतात? ते मांसाहारी होते. म्हणजे ते शिकार करायचे जंगलामध्ये आणि प्राणी खायचे. ते राम ख्रिस्तपूर्व 5000 वर्षात होऊन गेला. ख्रिस्तपूर्व 5000 वर्ष. तेव्हा काय परिस्थिती होती याची काय कल्पनाच करवत नाही. तेव्हा लोक काय खायचे काय नाही खायचे, पण याची चिवडाचिवड आज करायची काय आवश्यकता आहे? पण जितेंद्र आव्हाड यांनी ती केली. त्यांनी संदर्भ म्हणजे पहा, हे राजकारणी कशा तिरसट डोक्याचे असतात. त्यांनी एका नयनतारा नावाच्या नटीने एक सिनेमा बनवलेला आहे, अन्नपूर्णा आणि the God of food नावाचा. त्या सिनेमाचा संदर्भ देऊन आव्हाड म्हणतात की बाबा नुकताच रिलीज झाला आहे सिनेमा, तो OTT वर दाखवला जात आहे. त्या सिनेमात एक शेफ आहे, तरुणी आहे नयनतारा नावाची, तिला शेफ व्हायचं असते. शेफ म्हणजे स्वयंपाकी, हॉटेलातली स्वयंपाकी, पण ती असते ब्राह्मण. शेफ व्हायचं असते, त्यामुळे तिला मांसाहार वर्ज्य असतो. पण तिचा मित्र तिला रामायणातले काही संदर्भ वगैरे देऊन तिचं मन वळवतो. तर हा दाखला आव्हाडांनी दिला.
ते मित्राच्या तोंडी हे वाक्य आहे की रामच नव्हे तर अनेक देवतांनी मांसाहार केल्याचं त्या मित्राने संदर्भ देऊन त्या नयनताराला सांगितलं आहे. हे सिनेमात आहे, त्या सिनेमाचा संदर्भात देतो पहा. म्हणजे आपले राजकारणी नेते ज्यांना आपण नेते समजतो, हे जितेंद्र आव्हाड मुंबईतल्या मुंब्रा कळवा नावाचा एक मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाचे आमदार आहेत, शरद पवार गटाचे नेते आमदार आहेत. मग शरद पवारांनी आपल्या आमदारांना असं बोलायचं लायसन दिलं आहे का? प्रभू रामचंद्र हे हिंदूंचं दैवत आहे. राम हरी म्हणल्याशिवाय हिंदूंचा दिवस उजाडत नाही. आता तर येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामाचं मंदिर उघडत आहे, पंतप्रधान त्याचं उद्घाटन करतायत. पूर्ण देशामध्ये रामभक्तीचं वातावरण आहे. अशा भक्तिमय वातावरणात जितेंद्र आव्हाडांनी हा मिठाचा खडा का टाकावा? ठीक आहे, एरवी बोललं तर इतिहास जसा तसा तुम्ही मानला पाहिजे अशातला भाग नाही, पण त्याचं टायमिंग काय असलं पाहिजे. जितेंद्र आव्हाडांनी हे मंदिराचं टायमिंग शोधलं, कारण अर्थात दुसरा हेतू असू शकत नाही. इकडे अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराची तयारी चालू आहे, देशभर उत्साह आहे, दिवाळीचं वातावरण आहे. अशा वातावरणात हा आमदार म्हणतो की राम हा मांसाहारी होता. आता त्यावेळेला जंगलामध्ये पालक भाजी होती का? मेथीची भाजी खायचे का लोक? पालक पनीर होतं का? हे कोणी सांगू शकत नाही. सर्व अंदाज आहे, पण अंदाज याला आपण देव मानतो. रामकृष्ण हे हिंदूंचेच नाही तर भारताचे देव आहेत, प्रतीक आहेत. म्हणजे भारत म्हणजे कोण? रामकृष्ण यांचा देश म्हणजे भारत. त्याचे तुम्ही कुठे उपाळपणा करतात की हा मांस खात होता, हा असं खात होता, तो बासुंदी खात होता, तो काय खात असेल तर बोलायची काय आवश्यकता आहे? आणि कुठल्या वातावरणात? आता कालच्या शिबिरामध्ये जितेंद्र आव्हाड हे बोलले, नंतर आग लागली. भाजपचे नेते कार्यकर्ते रस्त्यावर आले. आता पोलिसात तक्रार होतील, गुन्हा दाखल होईल, त्याची केस 1000 वर्षे चालेल.
परंतु एकदा बाण तर सुटून गेला, म्हणजे आव्हाड जे बोलून गेले, बोलायचे होते, म्हणजे हिंदूंचं मन त्यांनी कलुषित करून टाकलं. परंतु पहा, एक पैशाची रिॲक्शन नाही. शरद पवार बोलले नाहीत, सुप्रिया सुळे बोलले नाहीत, नेहमी तोडफोड बोलणारे संजय राऊत, पत्रकारांनी हा प्रश्न केला की रामाच्या खाण्यावरून राम मांसाहारी होते असे जितेंद्र आव्हाड म्हणतात. हा प्रश्न येताच संजय राऊत पळून गेले. का नाही बोलले संजय राऊत? त्यांचे नेते उद्धव ठाकरे म्हणतात की माझं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही, माझं हिंदुत्व अस्सल आहे, शेंडी जानव्याचं नाही. मग आता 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 उद्धव ठाकरे गप्प आहेत. कसलं तुमचं हिंदुत्व आहे? म्हणजे पण काय आहे, हे प्रत्येक पक्षाने असे नेते पोचलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंकडे संजय राऊत आहेत, काही बोलतात, दाबून बोलतात, काय होणार ते असे तर केसेस होतील. भाजपमध्ये ते नितेश राणे आहेत, पडळकर आहेत, म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये, भाजपमध्ये राम कदम आहेत, म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये हे असं बोलायला माणसं ठेवलेली आहेत. ती समाजात तेढ वाढवत असतात. पण प्रश्न हा, हे हिंदू धर्माबद्दलच का होते? हिंदूबद्दलच, हिंदूंचे देवच लोक का काढतात, टिंगल करतात हिंदूंच्या देवदेवतांची? मुस्लिम धर्माबद्दल कोणी बोलते का? बोलून पहा म्हणा. ख्रिस्त धर्माबद्दल कोणी बोलते का? येशू ख्रिस्ताबद्दल कोणी बोलते? आणि बोलल्यावर काय परिणाम होतात त्याचे पूर्ण जग पाहत आहे. मग हिंदूंबद्दलच अशी छेडछाड का होते? तर देशात भाजपचं राज्य आहे, महाराष्ट्रात महायुती आहे, भाजप आहे, तिथे देवेंद्र फडणवीस या विषयावर नेमकी काय भूमिका घेतात? पंतप्रधान नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात? हिंदुत्वाची ठेकेदारी घेणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत काय भूमिका घेतात? कारण हिंदूंना आक्रमक व्हावं लागेल. हे लेचेपेचे राहून चालणार नाही. लेचेपेचे राहाल तर असे अनेक जितेंद्र आव्हाड पुढे येतील आणि तुमच्या डोक्यावर टपली मारून चालले जातील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट. नमस्कार.